राजकीयदृष्ट्या तालुक्यामध्ये प्रतिष्ठेची समजली जाणारी खरेदी विक्री संघाची निवडणूक रणधुमाळी सध्या सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. यामध्ये सतरा जागांसाठी एकूण सहासष्ट उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर छाननीमध्ये एक अर्ज बाद झाल्याने आता पासष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यामध्ये भाजपा, शिंदे गट तसेच अजित पवार गटाचा समावेश असून यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट अशी दुरंगी लढत होत असल्याचं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. यामध्ये दोन हजार वीस साली फुलंब्री खरेदी विक्री संघाची स्थापना झाली असून त्यावेळी काँग्रेसचे नामदेव पाटील कोलते यांनी तब्बल सतरा वर्ष चेअरमन पदाची धुरा सांभाळली असून मागील सात वर्ष आबाराव पाटील सोनवणे यांनी ही धुरा सांभाळली होती. मात्र यावर्षी होणाऱ्या निवडणुकीमध्ये नामदेव पाटील कोलते यांचे चिरंजीव आनंदा नामदेव कोलते हे भाजपाच्या वतीनं निवडणूक लढवत असून त्यांचे काका आर डी कोलते हे काँग्रेसकडून निवडणूक लढत आहे. राज्यातील राजकारणामध्ये काका पुतण्यांचा वाद आता उंबरठ्यावर आला असून तालुक्यातील खरेदी विक्री संघातील या निवडणुकीमध्ये विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय. फुलंब्री तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध न झाल्यास सहा मार्च रोजी मतदान घेतले जाणार आहे. मागील चार ते पाच दिवसांपासून तयारीत असलेल्या सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या कार्यकर्त्यांचे उमेदवारी अर्ज शेवटच्या दिवशी दाखल केले.